नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यासाठी माझी मदत होऊ शकते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असेल किंवा संगमेश्वर तालुक्यामध्ये असेल किंवा लांजा तालुका असेल, या ठिकाणी तुम्हाला जागा विकत घेण्यासाठी माझी जास्तीत जास्त मदत तुम्हाला या ठिकाणी होऊ शकते. आंबाबाग असेल, काजूबाग आहे, शेती केलेले प्लॉट असतील किंवा प्लेन प्लॉट असतील किंवा सी व्ह्यू प्रॉपर्टीज असतील, ह्या बघण्यासाठी तुम्ही हा चॅनल न विसरता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नेहमी प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघायला मिळतील. घर बसल्या प्रॉपर्टीज सर्च करता येऊ शकतात. तर नक्कीच माझा हा चॅनल बघत असतील, जे व्हिडिओ बघत असताना नवीन असतील, तर त्या लोकांनी हा व्हिडिओ स्किप न करता बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, आपण आज बघणार आहोत देवरुख बाजारपेठेजवळ असलेली जागा आहे. बाजारपेठेपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असलेली जागा आहे आणि देवरुख बस स्थानक डेपोपासून 2 किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. खूप छान लोकेशनला आहे. आजूबाजूला बंगलोज आहेत, कॉम्प्लेक्स आहे बंगलोचा. अशा प्रकारची प्रॉपर्टी, डांबरी रोड टच आणि फ्रंटेज असलेली जागा आहे. या ठिकाणी तुम्ही एखादा बंगलोज किंवा विकेंड हाऊस तुम्ही या ठिकाणी बांधू शकता किंवा कोकणी कौलारू घरसुद्धा तुम्ही या ठिकाणी बांधू शकता. हा भात शेतीचा प्लॉट आहे आणि 5 गुंठेचा बिनशेती प्लाॅट आहे. प्लॉटिंग प्रोजेक्टमध्ये असलेला हा प्लॉट आहे. रिसेल प्लॉट आहे. क्लिअर टायटल असलेली जागा आहे. सिंगल टायटल असलेली जागा आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. अशा प्रकारची प्रॉपर्टीज जर तुम्हाला बघायची असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअपला सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्टली माझ्याशी संपर्क करू शकता. तर नक्कीच मंडळी, देवरुख बाजारपेठेमध्ये असलेली जागा आहे आणि लो बजेटमध्ये या ठिकाणी तुम्हाला ही उपलब्ध झालेली आहे. तर नक्कीच प्लॉटला व्हिजिट करून ही जागा विकत घ्या मंडळी. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट लगेच तुम्हाला घर बसल्या सर्च करू शकता तुम्ही. तर नक्कीच मंडळी, thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह, नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.